नमस्कार मित्रांनो, आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो केवळ नदी, धरण किंवा सिंचन पुरता मर्यादित नाही, तर शेकडो गावांचा आणि लाखो लोकांचा आणि महाराष्ट्राच्या भवितव्याचा प्रश्न आहे. कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा प्रस्ताव मांडलाय आणि यामुळे महाराष्ट्राच्या सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील भीषण पूर संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. तर आता प्रश्न आहे, अलमट्टीमुळे कोणाला फटका बसेल का? केंद्र सरकारने यात हस्तक्षेप केला आहे का? सगळी माहिती, स्पष्ट विश्लेषण फक्त एका या व्हिडिओत देणार आहोत. नमस्कार, मी विजया. कर्नाटकातील अलमट्टी धरण याची चर्चा कर्नाटकपेक्षा महाराष्ट्रात अधिक होते. कारणही तसंच आहे, पण हे समजून घेण्यासाठी आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. काय घडलं होतं? कृष्णा नदीवर कर्नाटकमध्ये अलमट्टी धरण आहे, जे सांगली कोल्हापूरच्या अगदी खाली आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली आणि कृष्णा, पंचगंगा, वारणा या नद्या ओसंडून वाहू लागल्या. त्याचवेळी अलमट्टी धरणात मोठ्या प्रमाणावर पाणी साठवून ठेवलं गेलं आणि पुराच्या काळात ते वेळेवर सोडलं गेलं नाही, असा आरोप महाराष्ट्रातील अनेक तज्ज्ञ करतात. यामुळे पाण्याचा निचरा थांबला आणि सांगली कोल्हापूरमध्ये पाण्याची पातळी प्रचंड वाढली. नद्यांचा प्राकृतिक प्रवाह अडवल्यामुळे पूर आणखी गंभीर झाला, असं निरीक्षण नोंदवण्यात आलं. दोन हजार एकोणावीसच्या पुरामध्ये अलमट्टी धरणाचे जल व्यवस्थापन हे एक मुख्य कारण मानले गेले. यानंतर महाराष्ट्र सरकारने धरणाच्या पाण्याच्या व्यवस्थापनासाठी महाराष्ट्र कर्नाटक यांच्यात समन्वयाने काम करण्याची गरज अधोरेखित केली. आता आपण अलमट्टी धरणाविषयी माहिती समजून घेऊ. अलमट्टी धरण एक कर्नाटकमधील कृष्णा नदीवरचा मोठा प्रकल्प आहे. हे धरण पाचशे एकोणावीस मीटर उंचीचं आहे आणि कर्नाटक सरकार याची उंची पाचशे चोवीस मीटरपर्यंत नेण्याच्या तयारीत आहे. उद्दिष्ट एकच, पाणी साठवण क्षमता वाढवणं. धरण उंच झालं म्हणजे जास्त सिंचन, अधिक वीज निर्मिती आणि विकासाच्या मोठ्या योजना. पण या सगळ्यामागे एक धोका आहे, अतिवृष्टी झाल्यास महाराष्ट्र बुडण्याची. आता आपण समजून घेऊया कृष्णा नदीचं पाणी कुठून येतं. महाराष्ट्रातलं सातारा, कोल्हापूर आणि सांगली हे कृष्णा खोऱ्यातले मुख्य जिल्हे आहेत. जर अलमट्टी धरणाची उंची वाढवली गेली आणि पावसाळ्यात विसर्ग झाला तर नदीपात्रातील पाणी गावांमध्ये शिरेल आणि आधीच पूरग्रस्त असलेले हजारो लोक पुन्हा संकटात सापडतील. दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार एकवीस मध्ये आपण हे अनुभवलंय. हजारो घरं, शेती, व्यवसाय पाण्यात गेली. आज पुन्हा तेच संकट उभं राहिलंय. महाराष्ट्र सरकारने हा मुद्दा अतिशय गंभीरपणे घेतलाय.
मुख्यमंत्री, जलसंपदा विभाग, विरोधी पक्षनेते सगळ्यांनी एकमताने विरोध केलाय. ही फक्त धरणाची उंची नाही, तर आमच्या लोकांचा जीव धोक्यात घालणं आहे, असं महाराष्ट्र सरकारचं स्पष्ट मत आहे. महाराष्ट्र सरकारने हे काम थांबवण्यासाठी मागणी केंद्राकडे केली आहे. या वादावर केंद्र सरकारने हस्तक्षेप केला आहे. कर्नाटक सरकारला सांगण्यात आलं की राज्यामध्ये सहमती होईपर्यंत उंची वाढवू नका. म्हणजे सध्या तरी अलमट्टी प्रकल्पाला ब्रेक लागलेला आहे. पण हा तात्पुरता निर्णय आहे, कायमचा नाही. सांगली, कोल्हापूर, वाळवा, शिरोळ, मिरज या भागातील लोक अजूनही दोन हजार एकोणावीसच्या महापुरातून पूर्णपणे सावरलेले नाहीत. घर वाहून गेली, शाळा बंद पडल्या, शेती उद्ध्वस्त झाल्या असे लोक म्हणतात. लोक म्हणतात की धरण उंच करायचं म्हणजे आमचं घरदार उद्ध्वस्त करून घ्यायचं. भारतामध्ये पाणी वाद नवीन नाही. या नद्यांवरून अनेक वेळा वाद झाले. धरण उंचवल्यामुळे नदीचं नैसर्गिक प्रवाहचक्र बिघडतं, मासेमारी, पर्यावरण आणि भूजलस्तर बदलतो. स्थानिक परिसंस्था कोलमडतात. आज नद्या कोरड्या पडताय, दुसरीकडे धरणं उंचावून पुराचं ग्रहण लावलं जात आहे. धरण उंचावणं म्हणजे विकास असतो, पण जर कुणाच्या जीवावर येत असेल तर? हजारो एकर क्षेत्र बुडणार आहेत, शेती उद्ध्वस्त होणार आहे. यामुळे यावर सामंजस्याने तोडगा काढणं गरजेचं आहे. तुमचं मत काय आहे? कर्नाटकाला अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास परवानगी द्यावी का, की महाराष्ट्राच्या पूरग्रस्तांना न्याय द्यावा? तुम्हाला काय वाटतंय हे नक्की सांगा आणि कमेंटमध्ये याविषयी चर्चा नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.